शेतकरी बांधवांनो, आज आपल्यासाठी अतिशय मोठी आणि आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री साहेबांनी आज मंत्रिमंडळ बैठकीनंतर मोठा निर्णय घेतलाय. नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता आता 2000 नाही, थेट 4000 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार. मुख्यमंत्री यांचा आदेश, आजच पैसे जमा करा. कॅबिनेट बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बँकांना स्पष्ट आदेश दिलेत, शेतकऱ्यांच्या खात्यात आजच हप्ता जमा करा. राज्यातील 93 लाख शेतकरी बांधवांसाठी ही डबल आनंदाची बातमी आहे. 4000 रुपये का देतायत? पूर्वी नमो शेतकरी योजनेचा हप्ता 2000 रुपये असायचा. पण मुख्यमंत्री म्हणाले, पीक विमा दिला नाही, कर्जमाफी बाकी आहे, शेतकरी आमच्यावर नाराज आहेत. म्हणून शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी सरकारने आठवा आणि नववा हप्ता एकत्र करून 4000 रुपये देण्याचा निर्णय घेतलाय. निवडणुका जवळ, योजनेला गती. 2 डिसेंबरला महानगरपालिका, नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुका होणार आहेत. शेतकऱ्यांची संख्या मोठी असल्याने मतदानापूर्वी त्यांना आनंदी करणं सरकारला गरजेचं होतं. म्हणून 4000 रुपयांचा हप्ता तातडीने देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. पहिल्या टप्प्यात 10 जिल्ह्यांना पैसे. आज सकाळपासून पहिल्या टप्प्यातील 10 जिल्ह्यांना पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. 3 यादी तयार, कोणाला किती पैसे? सरकारने पहिल्यांदाच शेतकऱ्यांच्या 3 वेगळ्या याद्या तयार केल्या आहेत. 1. पहिली यादी 4000 रुपये. या यादीतले शेतकरी सर्वात नशीबवान, त्यांच्या खात्यात थेट 4000 रुपये जमा होणार. दुसरी यादी 2000 रुपये. यातल्या शेतकऱ्यांना फक्त 2000 रुपये मिळतील. तिसरी यादी अपात्र 0 रुपये. या यादीतल्या शेतकऱ्यांना कोणताही हप्ता मिळणार नाही. सरकारने लागू केलेले 4 कठोर नियम. ज्यांचं नाव पहिल्या यादीत जाईल त्यांना 4000 रुपये, पण त्यासाठी हे 4 नियम पूर्ण करणं आवश्यक आहे. नियम 1, ई-KYC पूर्ण केलेली असावी. ज्यांनी ई-KYC केली नाही ते थेट अपात्र. नियम 2, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असणे आवश्यक. ज्यांच्याकडे हे कार्ड आहे त्यांनाच लाभ. नियम 3, घरात फक्त एक लाभार्थी. एकाच घरात पती, पत्नी, मुलगा सर्वजण लाभ घेत असतील तर फक्त एकालाच लाभ, उर्वरित अपात्र. नियम 4, उत्पन्न 2.5 लाखांच्या आत प्लस जमीन 10 एकरपेक्षा कमी. 10 एकरपेक्षा जास्त जमीन अपात्र. उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त अपात्र. पहिल्या टप्प्यातील 10 जिल्ह्यांची यादी. 1. अहमदनगर जिल्हा, निवडक तालुके: नगर, नेवासा, पाथर्डी, पारनेर, संगमनेर, श्रीगोंदा, शेवगाव. 2. धाराशिवाजी जिल्हा, तुळजापूर, उमरगा, लोहार, कळंब, भूम, वार्शी, वाशी, परांडा. 3. छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद जिल्हा, कन्नड, सोयगाव, सिल्लोड, फुलंब्री, खुलताबाद, वैजापूर. पुढे आणखी जिल्हे सरकार टप्प्याटप्प्याने जाहीर करणार. बँकांना स्पष्ट आदेश. सर्व बँकांमध्ये SBI, BOM, BOI, HDFC, सहकारी बँका इत्यादी 3 वेगवेगळ्या याद्या पोहोचवण्यात आल्यात. पहिली यादी 4000 जमा करा. दुसरी यादी 2000 जमा करा. तिसरी यादी काहीही जमा करू नका. शेतकरी खुश, काही नाराजही. पहिल्या यादीतील शेतकरी 4000 मिळून आनंदी, दुसऱ्या यादीतील फक्त 2000, तिसऱ्या यादीतील 0 नाराजी. सरकारचा दावा, फक्त खऱ्या गोरगरीब शेतकऱ्यांना लाभ देणार, श्रीमंतांना नाही.
शेतकरी बांधवांनो, आजचा दिवस तुमच्यासाठी खरोखर आनंदाचा आहे. 2200 कोटी रुपयांचा निधी मंजूर, 4000 रुपयांचे एकत्रित दोन हप्ते, 10 जिल्ह्यात वितरण. बाकी जिल्ह्यांना पुढील टप्प्यात हप्ता मिळणार. जर तुम्हाला 4000 रुपयांचा हप्ता मिळवायचा असेल, तर तुमची ई-KYC पूर्ण आहे का, रेशन कार्ड योग्य आहे का, हे लगेच तपासा. ही माहिती इतर शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.